बहिणींना ओवाळणीमुळे भावी आमदारकीची अपेक्षा. तुम्ही मला आमदार करा, मी चंदगड तालुकाच नव्हे चंदगड विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करेन, अशी ग्वाही आज कारवे येथे झालेल्या रक्षाबंधन कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावरून बोलताना चंदगड विधानसभा भाजपचे प्रचारप्रमुख आणि सर्वेसर्वा शिवाजीराव पाटील यांनी व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केले. कारवे तालुका चंदगड येथे झालेल्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित महिला जनसमुदायाच्या समोर बोलताना शिवाजीराव पाटील यांनी म्हटले की चंदगड मतदारसंघाचा आणि चंदगडचा विकास करण्याचा आपला मनोदय आहे. या ताल ठिकाणी शैक्षणिक संकुलन तसेच सुसज्ज असे मोठे हॉस्पिटल उभारणे, मतदारसंघाचा विकास करणे हे आपले उद्देश आणि ध्येय आहे. यासाठी तुम्ही मला आमदार करा, मी हे स्वप्न पूर्ण करीन, अशी ग्वाही.